नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरात कानुबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक श्रद्धेने साजरा करण्यात आला. दिनांक 27 जुलै 2025 रोजी शहरातील घरोघरी कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली. रात्रभर भजन, कीर्तन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक 28 जुलै रोजी कानुबाई मातेचे विसर्जन भर पावसात भक्तिमय वातावरणात रंगावली नदी येथे करण्यात आले. याआधी शहरातील सर्व कानुबाई माता मूर्ती दत्त मंदिराजवळ एकत्र येऊन ढोलताशांच्या गजरात महिला आणि पुरुषांनी आनंदाने पारंपरिक नृत्य करत मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. शहरात एकूण 35 ठिकाणी कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली. नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.